नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. उद्देश आमचा एकच, अनुभव शेतकऱ्यांचे आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि आपल्या शेतकऱ्यांना समृद्ध करणे. मार्केटमधून आपण हजारो रुपयांचे महाग फर्टिलायझर किंवा टॉनिक विकत आणतो, पण जसा हवा आपल्याला तसा रिझल्ट मिळत नाही. तर आज आपण घरच्याच घरच्या वस्तूंनी कमी पैशात, अगदी कमी पैशात, झिरो बजेटमध्ये कसं टॉनिक ऑर्गॅनिक खत तयार करायचं हे बघूया. याचा फायदा असा की याच्यात जे आपण तयार करणार याच्यात amino acid, humic acid, fulvic acid, organic nitrogen, organic potash, calcium अशा वस्तू याच्यात मिळतात. आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे आपल्याला हा शेतीला भरपूर फायदा देतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते विशेष म्हणजे, आणि झाडांची ग्रोथ चांगली करते, फुटवे फुटतात, फळं फांद्या जास्ती येतात. तर आज आपण बघूया की कसं करायचं आहे. तर मित्रांनो, आम्ही हा एक ड्रम घेतला आहे 50 लिटर पाण्याचा आणि याच्यात आपल्याला टाकायचे आहे गवऱ्या. आता गवऱ्या कोणत्या घ्यायच्या आपल्याला? कमीत कमी 6 महिने जुन्या असलेल्या खूप छान गवऱ्या, आणि 1 वर्ष जुन्या असल्या तर अजूनच छान. जितक्या जुन्या गवऱ्या असतील तितकं छान, त्याचे रिझल्ट आपल्याला अजून चांगले मिळतील. आणि गाईच्या गवऱ्या असेल तर खूपच छान. जर नसेल गाईच्या गवऱ्या तर कुठल्याही आपण जे पशु घरी आपण पाळतो त्यांच्या गवऱ्या आपल्याला चालेल. तर आपल्याला याचं गवऱ्यांचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, तर आपल्याला 5 लिटर पाण्यात 1 किलो गौरी अशी घ्यायची आहे. तर आमच्याकडे गवऱ्या आहेत, तर गवऱ्या आता साधारण मोठ्याच आहे अशा. तर 50 लिटर पाणी घेतलं आम्ही, तर याच्यात हे आपण गवऱ्या टाकूया. साधारण अर्धा किलोची गौरी असल्यामुळे आम्ही याच्यात 10 गौऱ्या टाकल्या आहे. याच्यात दाखवा थोडं, मग अशा दाबून घ्यायच्या गौऱ्या अशा. ठीक आहे, ठीक. आता गौऱ्यांचा फायदा काय? आता गौऱ्यांमध्ये एक ह्युमिक ऍसिड, अमिनो ऍसिड या प्रकारचे तत्व असतात आणि ह्युमिक ऍसिड रूट डेव्हलप करायसाठी, व्हाईट रूट डेव्हलप करायसाठी वगैरे प्लांटला आपल्याला फायदा देते आणि ग्रोथ वाढवते प्लांटची. त्याच्यानंतर फ्रुटिंग, फ्लॉवरिंग जास्त देते, त्याच्यामुळे आपल्याला गौऱ्या या खूप कामाच्या आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला घ्यायचं आहे याच्या 2 नंबरवर दही घ्यायचं आहे आपल्याला 50 लिटर पाण्यात अर्धा लिटर. तर हे बघा आमच्याकडे दही आणलेलं आहे. 2 नंबरवर आपल्याला दही टाकायचं, ठीक आहे. हे बघा दही दाखवायचं थोडं, ठीक आहे. त्याच्यात आपल्याला दही घ्यायचं आहे. दह्याचे फायदे म्हणजे असे आहे का दह्यात प्रोटीन, लॅक्टिक ऍसिड, अँटीफंगल, त्यामुळे फंगस कंट्रोल करतो. सोबत प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि खनिज विटॅमिन असतात, तर पुष्कळ पोषक तत्वाची हे पूर्ती करते दही आपल्याला. त्याच्यामुळे दही हे अति आवश्यक आहे, बरोबर. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे 50 लिटर पाण्यात अर्धा किलो बेसन, ठीक आहे. बघा आपण हे बेसन आहे, आपल्याला अर्धा किलो याच्यात बेसन टाकायचं आहे. छान असं दाबून घ्यायचं आहे, असं मिसळलं जाईल आरामात, ठीक आहे. आता बेसनाचे फायदे काय आपण जाणून घेतले पाहिजे. आपण का बरं टाकून राहिलो याच्या आतमध्ये बेसन वगैरे का घालून राहिलो, दही का घालून राहिलो. दह्याचे सांगितले मी, गवऱ्यांचं सांगितलं, बेसन का घालतोय आपण, बेसनाचे फायदे. बेसनात सुद्धा कॅल्शियम, आयरन, फॉस्फरस, कॉपर सारखे पोषक तत्वाची पूर्ती करते, त्याच्यामुळे आपल्याला बेसन याच्यात घालणे अति आवश्यक आहे. आणि 4 नंबरवर आपल्याला टाकायचं आहे याच्या आतमध्ये गूळ. 50 लिटरमध्ये अर्धा किलो गूळ आपल्याला वापरायचा आहे. तर हा गूळ आम्ही कालच आणलेला आहे आणि लिक्विड गूळ आम्हाला मिळालेला नाही आहे. लिक्विड गूळ कसा असतो की स्वस्त असतो एकदम. सगळ्यात 1 नंबरचा जो गूळ असतो तो माणसांसाठी असतो, 2 नंबरचा गूळ आपण जनावरांसाठी वापरतो आणि एकदम वेस्टेज जो गूळ असतो 3 नंबरचा लिक्विड गूळ असतो, काळा गूळ, तो आपण शेतीसाठी वापरला चालेल. आता आम्हाला गूळ मिळालेला नाही आहे लिक्विड, म्हणून काल आता हे तुम्हाला व्हिडिओ करायसाठी तुम्ही असाही गूळ घातला तरी चालेल, पण आम्ही व्हिडिओ करायसाठी म्हणून गूळ काल भिजू घातलेला होता, म्हणजे जेणेकरून याचं थोडं पाणी होईल. ते अर्धा किलो आम्ही गूळ घेतलेला आहे, तर गुळाचं पाणी केलेलं आहे. हे बघा गूळ दिसला असेल तुम्हाला, ठीक आहे.
आता गुळाचे फायदे काय आपण टाकून राहिलो तर जाणून घेतलंच पाहिजे. गुळाचे फायदे काय आहे? तर गुळ हे काय करतं की खताची कार्यक्षमता वाढवते, चांगल्या बॅक्टेरिया वाढवतात, बरोबर, चांगली फंगस वाढवण्यात मदत करते, बरोबर आहे. आणि गुळ वापरायचा आपल्याला तर हा उन्हाळ्यात आहे म्हणून आपल्याला 50 लिटर पाण्यात फक्त अर्धा किलो वापरायचा आहे गुळ. आणि हिवाळा जर असला, थंड वातावरण असला, तुम्ही 1 किलो वापरला तरी चालेल. ठीक आहे. आपलं आता हे औषध बनवून तयार आहे. हे जे टॉनिक आहे आपलं, हे बनवून आपलं तयार आहे. फक्त याची काळजी इतकीच घ्यायची आहे आणि हे पूर्ण भरून टाकायचं 50 लिटर. मग थोडं पाणी कमी घेतलं आहे आम्ही गवरा वगैरे टाकल्या म्हणून. आता फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की हे औषध तयार करताना उन्हाळ्यात सावलीत तयार करायचं आहे. जेव्हा ऊन नसतं तेव्हा बाहेर पण तयार केलं तर चालेल, पण उन्हाळ्याच्या दिवसात नक्की आपल्याला हे सावलीत तयार करायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर उन्हाळ्यात एक आठवडाभर याला झाकून ठेवायचं आहे, कमीत कमी एक आठवडा. आणि हिवाळ्याचे दिवस असेल तर कमीत कमी 15 दिवस झाकून ठेवायचे आहे. तुम्ही हे टॉनिक जे आहे हे तुम्ही दांडाने पाणी सोडता तेव्हा सुद्धा वापरू शकता, त्याच्यानंतर ड्रीपमधून पण वापरू शकता किंवा ड्रिंचिंगमधून पण वापरू शकता. एका एकराला लहान झाडं असतील तर 50 लिटर पाणी भरपूर आहे आणि मोठे झाडं असतील तर तुम्ही 100 ते 200 लिटर पाण्यात त्याप्रमाणे सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही टॉनिक तयार करून झाडांना देऊ शकता. एक वेळा वापरून बघा, खूप चांगला रिझल्ट मिळेल तुम्हाला. खताची कमी भासणार नाही तुम्हाला. एकदम अगदी छान रिझल्ट आहे. आम्ही हे नेहमी तयार करतो, नेहमी वापरतो आणि आपल्या एका शेतकरी मित्रांनी हा अनुभव सांगितलेला आहे, त्यांनी पण वापरलेला आहे, खूप छान रिझल्ट आलेले आहे. फक्त सावधानी इतकीच घ्यायची आहे की सावलीत तयार करायचं आहे. एक आठवडापर्यंत ड्रम बंद करून ठेवून द्यायचा आहे झाकणीचं, एक आठवड्यानंतर वापरायचं आहे. राहिल्या प्रमाणाची गोष्ट, प्रमाण थोडं कमी जास्त झालं, कमीपेक्षा जास्ती झालं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण नैसर्गिक असल्यामुळे कुठलेच साईड इफेक्ट नाही आहे. तुमच्याजवळ अशी कोणती माहिती असेल तर आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आम्ही तुमची पण सुद्धा अनुभव शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचू. माहिती आवडली असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.